नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीसमध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या काही जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक सतरा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही जी परीक्षा आहे ती टी सी एस पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी दहा वाजता जिल्हा न्यायालय भरतीचे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिकेचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की घटक राज्याचा कार्यकारी अधिकारी म्हणून कोण असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राज्यपाल. तर घटक राज्याचा कार्यकारी अधिकारी म्हणून राज्यपाल असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, साने गुरुजी. तर श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजी यांनी काय लिहिलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एकोणीसशे अकरा. तर गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार तर एकोणीसशे अकरा या वर्षी काय बांधण्यात आलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पी एम विश्वकर्मा योजना ही कधी लॉन्च करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस. तर पी एम विश्वकर्मा योजना ही सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस ला काय लॉन्च करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र कवी कुलगुरू कालिदास हे संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शेगाव. तर महाराष्ट्र कवी कुलगुरू कालिदास हे संस्कृत विद्यापीठ हे शेगाव या ठिकाणी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट. तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट या वर्षी काय करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा हा नारा कोणी दिला? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुभाषचंद्र बोस. तर तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा हा नारा सुभाषचंद्र बोस यांनी काय दिलेला आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी साजरा करतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एकवीस जून. तर आंतरराष्ट्रीय योग दिवस हा आपण एकवीस जूनला काय साजरा करत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, पंचायत समितीच्या सभेचे अध्यक्षपद स्थान हे कोण भूषवतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सभापती. तर पंचायत समितीच्या सभेचे अध्यक्षपदाचे स्थान हे सभापती भूषवत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, मैतई, कुली आणि नागा या आदिवासी जमाती कोणत्या राज्यात आढळतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मणिपूर. तर मैतई, कुली, नागा या आदिवासी जमाती ह्या मणिपूर या राज्यात काय आढळतात. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, राष्ट्रीय खेळ दिवस हा कधी साजरा करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकोणतीस ऑगस्ट. तर एकोणतीस ऑगस्टला आपण राष्ट्रीय खेळ दिवस म्हणून काय साजरा करत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, सलाम कविता संग्रहाचे लेखक कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मंगेश पाडगावकर. तर सलाम या कविता संग्रहाचे लेखक मंगेश पाडगावकर हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महात्मा गांधी. तर माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र महात्मा गांधी यांचे आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्र राज्य स्थापनेनंतर विधानसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी श्री स ल श्रीराम. तर महाराष्ट्र राज्य स्थापनेनंतर विधानसभेचे पहिले अध्यक्ष हे श्री स ल श्रीराम हे होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, तर सायना नेहवाल ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बॅडमिंटन. तर सायना नेहवाल ही खेळाडू बॅडमिंटन या खेळाशी काय संबंधित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी दहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.